कोण म्हणतंय देत नाही? बापरे पाटील, बापरे पाटील.
मॅडम, हेमंत भामरे, अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कायम सेवेत करून घेतल्याशिवाय. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
विजय असो.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहत नाही.
कामगार संघटनेचा अध्यक्ष मी अंगद जाधव. आज maharashtra vikas grup कंपनी नाशिक या कंपनीकडून solapur जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती अडीचशे कामगार पुरवठा केलेला आहे. मात्र दोन तीन वर्षे कंपनीनं चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देऊन प्रत्येक महिन्याला वेळेवर पेमेंट दिलेला आहे. मात्र ह्या चार महिन्यामध्ये एकाही कर्मचाऱ्याचा ह्या कंपनीनं पगार दिलेला नाही. आणि पगाराचा विचारणा केली असता त्यांनी व्हॉट्सअपमध्ये पत्र पाठवले की ज्या कर्मचाऱ्याने आंदोलनामध्ये भाग घेतला जाईल त्या कर्मचाऱ्याला उद्या आम्ही कामावर काढून टाकणार आहे. म्हणजे हा कामगार कायद्याचं उल्लंघन करण्याचं स्पष्ट दिसून येत आहे. मात्र त्याला फोन केल्यानंतर आरेवारीची भाषा हा माणूस करत आहे. कोण काय करतंय, मी राजकीय पुढाऱ्याच्या पाठीशी माझ्या आहे, कंपनीच्या पाठीशी राजकीय पुढारी आहेत, त्यामुळे मी कोणाला जोमनत नाही, तुम्हाला काय आंदोलन करायचं ते करा, मी पगार पाठवत नाही. सी एस मॅडम म्हणते तुम्ही काम करा, आज तुमचा रोजगार जाईल, आज तुम्ही बेरोजगार होचाल, असं भ्या ह्या कर्मचाऱ्याला घातलेलं आहे. मात्र कर्मचाऱ्याला कुठल्याही भ्याला किंवा कुठल्या आश्वासनाला न बळी पडू देता आज संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने मी सर्व कर्मचाऱ्याला एकत्र करून आज तिथं ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे. मात्र आज ठिय्या आंदोलनाला बसल्यानंतर हेमंत भांबरे यांनी फोन करून सांगितला, आज एका महिन्याचं पेमेंट करतो, उद्या एक महिन्याचं पेमेंट करतो आणि मला चार वर्ष मुदत द्या, एक दहा महिने एक दोन महिन्याचं पेमेंट असं करून चार महिन्याचं पेमेंट मी कर्मचाऱ्याला देतो. परंतु आम्ही म्हणलं लेखी स्वरूपात तू पत्र दे, त्यानंतर आम्ही आंदोलन उद्यापासून बंद करतो. आज मी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देऊन निवेदन कलेक्टरमध्ये निवेदनला कलेक्टर मी निवेदनला मागणी करणार आहे की बाबा ह्या कर्मचाऱ्याचा तात्काळ प्रश्न जर मार्गी नाही लावला तर ह्याही पेक्षा कडक आंदोलन दररोज आंदोलन केलं जाईल जिल्हा रुग्णालयासमोर. उद्या रस्ता उद्या जर आज पेमेंट नाही पाठवलं तर उद्या जिल्हा रुग्णालय या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं जाईल. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर काही हरकत नाही, आज समाजासाठी गुन्हे दाखल झालेला काही काही हरकत नाही, त्यामध्ये आम्ही ते गुन्हे झाल्याला खंबीर आहोत. मात्र माझ्या कर्मचाऱ्यांना जोपर्यंत कायम सेवेत करून घेत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही न्यायालयीन लढा हा लढलाच तर जायला जाईल आणि कर्मचाऱ्याला न्याय द्यायचं काम ही संघर्ष कामगार संघटना मी एक अध्यक्ष म्हणून दिला जाईल.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या आहे, चार महिन्याचा पगार मिळाला पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्ट बेसिक जो दोन हजार तेवीसला जो जी आर काला शासनानं जी आर काढलेला आहे त्यामध्ये कंपन्याचं रजिस्ट्रेशन रद्द करून कॉन्ट्रॅक्ट कायम सेवेत घेतला पाहिजे. आज जुन्या सिव्हिलमध्ये त्यांनी मस्के सरी मस्के सरांनी एक निवेदन एक परिपत्रक काढलं होतं की त्यामध्ये कामगार भरतीचं काढलं होतं, मात्र हनीफ मुसरी साहेबाला आम्ही भेट घेऊन तिथलीही परीक्षा आम्ही रद्द केली आहे. आमचा कर्मचारी स्टाफ तिथं काम करत आहेत. जर आमचा कर्मचारी स्टाफ नसल तर तुम्ही भरती करून घ्या. अवेलेबल तुमचा कर्मचारी असताना तुम्ही भरती का करता? मग हनीफ मुसरी साहेबांनी ह्याच्यावरती एक जाण आहे, कायम सेवेत करून घेण्याची मागणी आहे, हक्काचा रजा, हॉलिडे, सुट्टी या संदर्भातली जी मागणी आहे आणि कामगारावर जे दबावामध्ये कर्मचारी दबाव करत असेल त्याबद्दल आमचा हा लढा आहे. पेमेंट स्लिप एक मिळाली पाहिजे. यानुसार आम्ही आजची मागणी मांडल्या. जय भीम, जय maharashtra.